लोखंडी गेट अंगावर पडल्याने शाळकरी मुलाचा मृत्यू प्रकरणी मुख्याध्यापक आणि शिक्षिकेला अटक, पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. कोल्हापूर केर्ले येथील स्वरूप दीपकराज माने, वय वर्ष अकरा, राहणार केर्लेपैकी मानेवाडी या शाळकरी मुलाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात शामराव माने, वय वर्ष सत्तावन्न, राहणार कसबा बावडा कोल्हापूर आणि शिक्षिका वंदना रामचंद्र माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. आज त्या दोघांना न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील मयत हा केर्ले येथील कुमार विद्या मंदिर या शाळेत शिकत होता. सकाळी साडेदहाच्या सुमारास त्याला शाळेत सोडले होते. सर्व विद्यार्थी आपापल्या वर्गात गेले होते. शाळेतील शिक्षिका वंदना माने यांनी स्वरूप याला गेटला बांधलेली दोरी आणि ओढणी सोडून बाजूला ढकलण्यास सांगितलं. त्यावेळी स्वरूप याने गेटची दोरी आणि ओढणी सोडून गेट बाजूला ढकलण्याचा प्रयत्न करत असताना लोखंडी गेट स्वरूपच्या डोक्यावर आदळून डोक्यावर पडल्याने त्यात तो गंभीर जखमी होऊन त्याच्या नाका, तोंडातून आणि कानातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं समजतं. सदरचं गेट लोखंडी आणि जाड असून या लहान मुलाला सांगितल्याने त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी त्याच्या नातेवाईकांनी करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी मुख्याध्यापक कृष्णात माने व शिक्षिका वंदना माने यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. याचा पुढील तपास कर करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस सब इन्स्पेक्टर भोसले करत आहेत.